भाजपच्या चंदगड विधानसभेचे नेते शिवाजीराव पाटील हे सातत्याने चंदगड विधानसभेतील नागरिकांच्या विकास कामासाठी अग्रेसर असतात. आतापर्यंत त्यांनी आमदार नसतानाही कोट्यावधी रुपयांची निधी उपलब्ध केली आहे. तसेच त्यांनी घेतलेल्या आरोग्य शिबिराची चर्चा जिल्ह्यात सगळीकडे आहे. महायुतीने नव्याने आणलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विधानसभेत हर एक महिलांना मिळवण्यासाठी ते विविध गावात कॅम्प आयोजित करत आहेत, जेणेकरून कोणत्याही महिलेची फसवणूक होणार नाही व सर्वांना त्याचा लाभ होईल. नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघात काळम्मावाडी आणि एमएटी येथे त्यांनी भव्य अशा कॅम्पचे आयोजन केले होते व त्यास महिलांचा देखील भरघोस प्रतिसाद मिळाला. तसेच उद्या लोणेवाडी ते सरोळे येथे आयोजित केले आहे व त्यात जास्तीत जास्त महिलांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
खूपच चा- बरं वाटलं. या महिला पाणी भरल्यामुळं कुठं जाऊ शकत नव्हत्या. गावात कार्यक्रम केल्या, हे योजना ठेवल्यामुळं महिलांचं बी फारसं बरं झालं आणि त्या त्या नेत्यासारख्या निवडून आल्याचं महिलांना बी महिलांना बी फार फार हे अभिमानाने त्यांना निवडून आणण्याची शक्यता महिलांनी करावी अशी आमची हे आहे.
मी राजेंद्र कृष्णा कांबळे, काळम्मावाडी डेप्युटी सरपंच, या ग्रामस्थांच्या वतीने आज शिवाजीराव पाटील साहेब यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जवळजवळ पंधरा दिवसापासून फॉर्म भरायची तारांबळ उडली होती. नेसरीमध्ये नाहीतर गडहिंग्लजमध्ये जावं लागत होतं. या महिलांना शेतीची कामं आहेत, शेतीची कामं आटपून आठवड्यातनं एक दिवस सुट्टीचा घेऊन ते या योजनेसाठी धावपळ करत होत्या महिला आणि आज थेट गावामध्ये येऊन एक कॅम्प भरवलं आणि या कॅम्पचा पुरेपूर फायदा आमच्या गावातील महिलांनी घेतलेला आहे. जवळजवळ ऐंशी ते नव्वद महिलांचा आज ऑनलाईन फॉर्म पूर्ण झालेला आहे. तसेच एम ए टी आणि काळामोडी या गावातील महिलांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या कॅम्पला दिलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने शिवाजीराव पाटील साहेब यांचा आम्ही अभिनंदन करतो.